धारूर आडस महामार्गावर वाघोलीजवळ ट्रकचा भीषण अपघात झाला असून ट्रक रस्त्याच्या खाली उतरून बाभळीच्या झाडाला जाऊन धडकला. यामध्ये चालक गंभीररित्या जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी अंबाजोगाईच्या स्वराती रुग्णालयाकडे हलवण्यात आले आहे. सदर घटना आज शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता घडली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की समोर बाभळीच्या झाडाला धडकल्याने बाभळीचे झाड मोडून खाली पडले आहे. धारूर आडसमार्गे अंबाजोगाईकडे महामार्गावर स्वतः चालक मालक असणारे रफिक रहीम शेख यांचा ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी जी झिरो चार ऐंशी हे घेऊन जात असताना अंबाजोगाईकडे जात असताना रस्त्यावर वाघोलीजवळ आले असता सदर ट्रकच्या चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक महामार्गाच्या खाली उतरून शेतात असणाऱ्या बाबळीच्या झाडाला जाऊन धडकला. यामध्ये कोणतीही जीवितहानी नसून मात्र ट्रकच्या समोरचे मोठ्या भागाचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी तात्काळ त्या ठिकाणी प्रवासी व नागरिकांनी मोठी गर्दी केली व जखमी झालेल्या त्या चालकाला सुरक्षित बाहेर काढले आणि त्यास आडस येथे शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार करून नंतर स्वराती रुग्णालय अंबाजोगाई या ठिकाणी त्याला पुढील उपचारासाठी हलवण्यात आले होते. हा अपघात एवढा भीषण होता की ट्रकच्या धडकेने भले मोठे बाभळीचे झाड खाली उन्मळून पडले. यात याची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. या भीषण अपघातामध्ये ट्रकच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले आहे.